वक्फ कायद्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात आणखी एक याचिका दाखल करण्यात आली आहे. डीएमके पक्षाने ही याचिका दाखल केली आहे. हे विधेयक मुस्लिमांच्या धार्मिक स्वातंत्र्याच्या विरोधात असल्याचं डीएमके पक्षाचं मत आहे. लवकरच कोर्टात यावर सुनावणी होणार आहे. संजय राऊत यांनी करमणुकीसाठी अर्थशास्त्रावर बोलू नये असं प्रत्युत्तर भाजपचे सहमुख्य प्रवक्ते विश्वास पाठकांनी राऊतांना दिलंय. इतर देशांच्या तुलनेत अमेरिकेने भारतावर लावलेले कर सर्वात कमी असून जागतिक बाजारपेठेच्या तुलनेत भारतीय शेअर बाजारात कमी पडझड झाल्याचंही पाठक म्हणाले आहेत. कर्जत नगरपंचायतमध्ये आमदार रोहित पवारांना मोठा राजकीय धक्का बसलाय. रोहित पवार समर्थक नगराध्यक्षांवर अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आलाय. शरद पवार गटाचे नगराध्यक्ष उषा राऊत यांच्या विरोधात सतरा पैकी तेरा नगरसेवकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केलाय. दोन हजार एकोणतीस मध्ये आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका होतील आणि आदित्य ठाकरे मुख्यमंत्री होतील असा दावा शिवसेने नेते चंद्रकांत खैरे यांनी केलाय. काल रावसाहेब दानवे यांनी शिवसेना पुढील निवडणुकीपर्यंत राहत नाही असं वक्तव्य केलं होतं, त्याला त्यांनी उत्तर दिलंय. लाडकीप्रमाणे दिव्यांगांचं मानधन थेट खात्यात जमा करा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेत. मानधन वाढवण्याबाबत सकारात्मक विचार करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. निराधार योजनांचे पैसे सुद्धा थेट खात्यात द्या, अंत्योदय योजनेत दिव्यांगांचा समावेश तातडीने करणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. चंद्रपुराचं स्थापना चंद्रपुराच्या स्थापना दिनीच भाजपमधील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवारांनी दोन वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. यावरून देवेंद्र फडणवीसांच्या काकी शोभा फडणवीसांनी सुधीर मुनगंटीवारांना कानपिचक्या दिल्यात. भाजपची काँग्रेस होऊ देऊ नका असं शोभा फडणवीस म्हणाल्या. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिका शिक्षक गिरीश फोडेंना निलंबित करण्यात आलंय. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कोल्हापूर दौऱ्याला थेट विरोध केला होता. कुणाल कामराच्या गाण्याचंही त्यांनी जोरदार समर्थन केलं होतं. दरम्यान राजकीय सूडबुद्धीने कारवाई केल्याचा आरोप गिरीश फोडेंनी केलाय. सायबर गुन्हेगारी ही भविष्यातील सर्वात मोठी आव्हानं ठरणार असून ती पेलण्यासाठी मुंबई पोलीस दल पूर्णपणे सक्षम आणि सज्ज असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषणावेळी स्पष्ट केलंय. आझाद मैदान पोलीस ठाण्यात आयोजित कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी विविध पोलीस उपक्रमांचं लोकार्पण केलं, त्यावेळी ते बोलत होते.
डोनाल्ड ट्रम्प यांनी भ्रमाचे पडदे उघडले आहेत. वास्तव मागे पडतंय, पंतप्रधान मोदी कुठेच दिसत नाहीयेत असं ट्विट राहुल गांधींनी केलंय. भारताला वास्तव स्वीकारावं लागेल असं म्हणत अर्थव्यवस्थेवरून त्यांनी पंतप्रधान मोदींना डिवचलंय. शिवरायांबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरचा जेलमधील मुक्काम वाढलाय. नऊ एप्रिलला कोरटकरला जेल की बेल यावर फैसला होणार आहे. त्याला पळवण्यात कुणी कुणी मदत केली आहे याचाही तपास सुरू असल्यानं कोर्टानं निकाल राखून ठेवल्याची माहिती वकील असीम सरोदेंनी दिली आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांनी प्रशांत कोरटकरला अब्रू नुकसानीची नोटीस बजावली आहे. कळंबा कारागृहातील तुरुंग अधिकारी अविनाश भोईर यांच्यामार्फत ही नोटीस बजावण्यात आली आहे. इंद्रजित सावंतांनीच छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केल्याचा उल्लेख कोरटकरने केला होता. कॉमेडियन कुणाल कामराला आता मुंबई उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा मिळालाय. मद्रास हायकोर्टाचा निर्णय कायम ठेवत मुंबई हायकोर्टाने कामराला अटकेपासून दिलासा दिलाय. तर सतरा एप्रिलपर्यंत अटक करू नये असे निर्देश हायकोर्टाने दिले आहेत. कुणाल कामराने बुक माय शोला पत्र लिहिलंय. माझे शो बुक माय शोवरून काढू नका अशी विनंती कामराने केली आहे. माझे शो काढायचे असतील तर मला प्रेक्षकांचे नंबर द्या अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. बदलापूरच्या अक्षय शिंदे बनावट चकमक प्रकरणी उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दणका दिलाय. या प्रकरणातील संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर तातडीने गुन्हा दाखल करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. आता या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याकरता राज्य सरकारने केलेली मागणी फेटाळण्यात आली आहे. आपल्या हातात कायदा घेऊन गोळ्या मारणं हे चुकीचं होतं असं म्हणत आव्हाडांनी अक्षय शिंदे प्रकरणी न्यायालयाच्या आदेशाचं स्वागत केलंय. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. शिर्डीत तीन दिवसीय रामनवमी उत्सवाची दहीहंडी फोडून सांगता झाली. यावेळी साईबाबा संस्थानाचे अधिकारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीन दिवसीय रामनवमी उत्सवानिमित्त साई संस्थानाकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
रामनवमीच्या यात्रेत अश्लील हातवारे करत एका तरुणाने नंगा नाच केलाय. धाराशिवच्या यात्रेतील ही चीड आणणारी घटना आहे. मद्यधुंद अवस्थेत हा तरुण डीजेवर चढून हातवारे करत नंगा नाच करतोय. विरारमध्ये रामनवमीच्या शोभायात्रेदरम्यान गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालंय. एकता पार्क्स पार्क्सविले इमारतीजवळ रामनवमीच्या यात्रेवर अंडी मारल्याचा आरोप रामभक्तांनी केलाय. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीवर नियंत्रण मिळवलंय, तर एका संशयित तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबईत पुढील काही दिवसांमध्ये कमाल तापमानात वाढ होणार असल्याचा अंदाज कुलाबा वेधशाळेने व्यक्त केलाय. त्यामुळे मुंबईकरांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. आर्द्रता त्र्याहत्तर टक्क्यांपुढे गेल्याने मुंबईकर घामाच्या धारांनी ओलेचिंब झाले आहेत. कल्याण डोंबिवलीत दोन दिवसांपूर्वी धुळीच्या वादळासह पाऊस झालेला. आता वातावरणात आमूलाग्र बदल होत उष्णतेच्या लाटेकडे प्रवास सुरू झाल्याचं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तापमानात वाढ होऊन तो बेचाळीस अंशांच्या पलीकडे जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. विदर्भातील तापमान येत्या दोन ते तीन दिवसात चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर जाणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. विदर्भात सध्या सामान्य तापमानापेक्षा तीन अंश सेल्सिअस जास्त तापमान असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. विदर्भातील अनेक शहरात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अकोल्यात या मोसमातील सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. काल अकोला हे महाराष्ट्रातील सर्वाधिक उष्ण शहर होतं. या वाढत्या तापमानाचा परिणाम अकोल्याच्या जनजीवनावर झालाय. जिल्ह्यातील नागरिकांना स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. नवीन टर्मिनल प्रवाशांचे आणि विमानांचे व्यवस्थापन तसेच अतिरिक्त सुविधांमुळे पुणे विमानतळावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली आहे. पुणे विमानतळाच्या इतिहासात पहिल्यांदाच एका वर्षात एक कोटीहून अधिक प्रवाशांनी प्रवास केला. उन्हाळी हंगामात पश्चिम रेल्वेने विविध ठिकाणी तीन विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. मुंबई सेंट्रल वाराणसी साप्ताहिक एसी विशेष गाडीच्या चोवीस सेवा, वांद्रे टर्मिनस बहरनी साप्ताहिक विशेष गाडीच्या चोवीस सेवा तसंच वडोदरा मऊ सुपरफास्ट साप्ताहिक विशेष गाडीच्या सव्वीस फेऱ्या धावणार आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक बिनविरोध करण्यास तयार असल्याचं काँग्रेसचे माजी आमदार आणि बाजार समिती सभापती दिलीप माने यांनी म्हटलंय. यासाठी भाजपने चांगल्या जबाबदार व्यक्तीला समोर आणलं तर माझी काही हरकत नाही असंही माने म्हणाले आहेत. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदांसाठी अकरा एप्रिल रोजी निवडणूक होणार आहे. कट्टर विरोधक असलेले जयदत्त होळकर यांनी डी के जगताप एकाच बाजूने मैदानात उतरले आहेत. त्यामुळे राजकारणात नवा अध्याय सुरू होण्याची चिन्ह आहेत. सभापती पदासाठी डी के जगताप तर उपसभापती पदासाठी डॉक्टर श्रीकांत आवारे यांची शक्यता वर्तवली जाते. धुळ्यातील एकशे एकतीस ग्रामपंचायतीत सरपंच पदाच्या आरक्षणासाठी सोडत सोमवारी काढण्यात आली आहे. तहसील कार्यालयाच्या आवारात सोडत झाली. बोरविहीर गरताड इथे अनुसूचित जाती तर फागणे बेहेड ही गावं अनुसूचित जमातींसाठी राखीव असणार आहेत. कुसुंबा, गोंदूर, नवलनगर गावांना सर्वसाधारण प्रवर्गातील सरपंच मिळेल. चैत्री यात्रेची तयारी सुरू असून यात्रेनिमित्ताने भाविकांची पंढरपूरमध्ये गर्दी झाली आहे. तर मंदिर समितीच्या वतीने आलेल्या भाविकांसाठी सहा लाख बुंदी लाडू तयार करण्यात आले आहेत. उद्या चैत्री यात्रेचा सोहळा साजरा होतोय. या निमित्ताने येणाऱ्या भाविकांना प्रसाद म्हणून बुंदी लाडू अल्प किमतीत उपलब्ध करून देण्यात आलाय. तुळजाभवानी मंदिर पाडून पुन्हा नव्याने बांधण्याचा घाट त्वरित थांबवावा अशी मागणी भोपे पुजारी मंडळाने केली आहे. मंदिर संस्थानाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्याकडे ही मागणी करण्यात आली. मंदिरातील विकास कामं पुरातत्व विभागाच्या नियमांच्या विरोधात होत असल्याचा आरोप भोपे पुजारी मंडळाने केला आहे. वाढणारं तापमान आणि पर्यायाने वाढणाऱ्या पाणी मागणीवर पर्याय नसल्याने अंबरनाथमध्ये पाणी कपात लागू करण्यात आली आहे. अंबरनाथ पूर्वेत चक्राकार तर पश्चिमेत एक दिवसाआड पाणी कपातचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे अंबरनाथकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. भिवंडीत मानकोली भागात मुख्य जलवाहिनीची पाणी गळती बंद करणं तसंच अनधिकृत नळ जोडण्या खंडित करण्यात येणार आहेत, ज्यामुळे बुधवारी सकाळी नऊ ते रात्री नऊ या दरम्यान घोडबंदर रोड, लोकमान्य नगर, वर्तकनगर, साकेत ऋतुपार्क, कारागृह परिसर, गांधीनगर, रुस्तमजी, मुंब्रा आणि कळवा शहरातील काही भागाचा पाणी पुरवठा बारा तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. जळगाव जिल्ह्यात गेल्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालाय, त्यामुळे बहुतांश प्रकल्प ओसंडून वाहिलेत. मात्र आवर्तनातून पाण्याचा वारेमाप वापर आणि बाष्पीभवनाचा वेग वाढला, यामुळे गिरणारचा जलसाठा तेहतीस तर हतनूरचा जलसाठा साठ टक्क्यांवर आलाय. त्यामुळे पाणी पुरवण्यासाठी प्रशासनाला कसरत करावी लागतीये.